nashik शहरात गुन्हेगारीवर कडक लगाम घालण्याच्या आदेशानुसार nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनने दोन मोठ्या कारवाया करत फरार आरोपींना जेरबंद केले आहे. गुप्त बातमीच्या आधारे गुन्हे शाखा युनिट दोनचे प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर व डॉक्टर समाधान हिरे यांच्या आदेशाने पथकाने वडाळा परिसरात सापळा रचला. सुफियान सलीम शेख, वय वर्ष वीस, राहणार इंदिरा गांधी वसाहत क्रमांक एक, लेखानगर, सिडको, nashik, अंबड पोलीस ठाण्यातील दरोड्याच्या गंभीर गुन्ह्यात फरार, याला अटक करण्यात आली. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून पुढील कारवाईसाठी त्याला अंबड पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आले आहे. तसेच उपनगर पोलीस स्टेशनकडील पाहिजे आरोपीबाबत मिळालेल्या माहितीवरून पथकाने इंदिरा गांधी झोपडपट्टी, कॅनल रोड येथे कारवाई केली. अनिल दिनेश खरे, वय वर्ष एकतीस, राहणार उपनगर कॅनल रोड झोपडपट्टी, जेल रोड, nashik याला अटक करण्यात आली. त्यांनीही गुन्ह्याची कबुली दिली असून त्याला उपनगर पोलीस स्टेशन येथे सुपूर्त करण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, मनोहर शिंदे, चंद्रकांत गवळी, तेजस मते, महेश खांडबाले यांचा मोलाचा वाटा लागला आहे. nashik शहरात गुन्हेगारी विरोधात पोलिसांनी मोहीम अधिक तीव्र होत असून फरार आरोपीवर शून्य सहनशीलता कायम राहणार असल्याचे बोलले जात आहे. वृत्तसंकलन विभाग, nashik रोड, nashik.